नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा मार्च सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत. आता आत्ता पण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम आजही जे गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत हे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये दिस पाहायला मिळत आहेत. बाकी इतर ठिकाणी नांदेड असेल, लातूर असेल किंवा इकडे जालना ढगाळलेलं हवामान आहे, मात्र हे ढग विशेष पावसाचे नाहीत. आणि आपण जर आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर आज रात्री मोहाडी, तुमसर, तिरोरा, गोंदिया, आमगाव, सालकेसा या ठिकाणी गडगडाटी पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तर गोंडपिपरी, राजुरा, पोंभुर्णा या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पाऊस किंवा गारपिटीची शक्यता राहील. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या राज्यातील पूर्व भागात त्यातही नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीचा धोका सर्वाधिक जास्त आहे. तर त्याला लागून असलेल्या नागपूरचा पश्चिम भाग, वर्धा, अमरावतीचे पूर्वेकडील भाग, यवतमाळ आणि लगतवरती नांदेडचा भाग असेल या ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. आणि त्याच्या अजून पश्चिमेकडे आला तर अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, लातूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तरच हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. आणि मध्य महाराष्ट्रातही पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये पावसाची शक्यता नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरमध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही आणि कोकण किनारपट्टीलाही पावसाची शक्यता नाही आहे. आणि तालुकानिहाय जर पाहिलं तर उद्या गोंदिया, आमगाव, तिरोरा, तुमसर, मोहाडी, रामटेक या ठिकाणी गारपीटचा धोका जर जरा जास्त आहे. तसेच राजुरा, गोंडपिंपरी, बल्लारपूर, वरोरा, चिमूर, सिंदेवाही या ठिकाणी सुद्धा गारपीटचा धोका जरा जास्त दिसतोय. बाकी जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने ग गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा मग गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.